मी तर जाते जत्रला, गाडीचा खोंड बिथरला, बरं नाही घरच्या गणोबाला. कोणीतरी आहो, कोणीतरी बोलवा दाजीबाला, हो कोणीतरी बोलवा दाजीबाला. मी तर जाते जत्रला, गाडीचा खोंड बिथरला, न बरं नाही घरच्या गणोबाला. कोणीतरी आहो, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबासारखा धीर दुनियेमध्ये नाही, दाजीबासारखा धीर दुनियेमध्ये नाही. गोऱ्या भावजईची त्यांना लई अपूर्वाई, त्यांची बाईल होईल तिची खरी पुण्याई. हेंद्रटामच्या नशिबाला, हेंद्रटामच्या नशिबाला, आहो कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी आहो कोणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबाचा स्वभाव लई गुलहौशी, दाजीबाचा स्वभाव लई गुलहौशी, सजवतील घोडा सांगितल्या सरशी, मला पुढ्यात घेतील हसून चट्ट दिशी. निघता निघता उशीर झाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी आहो कोणीतरी बोलवा दाजीबाला, हो कोणीतरी बोलवा दाजीबाला. दाजीबा मोर घोड्यावर बसल्या बसल्या, अंगाला अंग लागतान होती गुदगुल्या. बालपणीच्या येत्या आठवणी पार त्या मागल्या. मी लई बोलते रुबाबाला, मी लई बोलते रुबाबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी आहो कोणीतरी बोलवा दाजीबाला, हो कोणीतरी बोलवा दाजीबाला. साज शिंगार केला ल्याले साखळ्या तोडे, साज शिंगार केला ल्याले साखळ्या तोडे, आयण्याची घातली चोळी अन जरीचे लुगडे, आयण्याची घातली चोळी अन जरीचे लुगडे. आशामध्ये असावे संगी दाजीबा तगडे, दाजीबा तगडे, दाजीबा तगडे. मोर मग ठाऊक ज्योतिबाला, मोर मग ठाऊक ज्योतिबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला, आहो कोणीतरी बोलवा दाजीबाला हो, कोणीतरी बोलवा दाजीबाला. मी तर जाते जत्राला, गाडीचा खोंड वितरला. मी तर जाते जत्राला, गाडीचा खोंड बिथरला. बरं नाही घरच्या गणोबाला, कोणीतरी आहो कोणीतरी बोलवा दाजीबाला हो, कोणीतरी बोलवा दाजीबाला, कोणीतरी बोलवा दाजीबाला.